आज आशिया खंडातील सर्वात श्रीमंत असणाऱ्या महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनाच उत्सुकता आहे. मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प आज मांडला जाणार असल्याचं कळत आहे. अतिरिक्त आयुक्त अश्विनी भिडे या शिक्षण विभागाचा अर्थसंकल्प पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांना सादर करणार आहेत. तर अतिरिक्त आयुक्त पी वेलरासू हे आपला जो मुंबईचा अर्थसंकल्प आहे तर तो मांडतील. त्यामुळे आजच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून नेमकं काय काय मिळणार हे बघणं औत्सुक्याचं असणार आहे. अर्थसंकल्पाचं आकारमान 55,000 कोटींपर्यंत जाण्याची शक्यता आहे. याविषयी बोलूयात, अजय माने आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी. अजय, काय काय मिळू शकतं मुंबईकरांना, कारण उत्सुकता आहे यंदाच्या पालिकेच्या बजेटमधून काय मिळणार?
यामिनी, नक्कीच सगळ्यांचं म्हणजे मुंबईकरांचं लक्ष लागलंय ते म्हणजे आजच्या ह्या मुंबई महानगरपालिकेच्या बजेटच्या. मागच्या वेळेचा बजेट जर पाहिला तर 52,619 कोटींचा बजेट होता. यंदाचा आकडा हा 55,000च्या घरात नेण्याचा प्रयत्न जो आहे तो पालिकेकडे असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालिकेच्या तिजोरीतला पैसा कमी होताना पुन्हा एकदा पालिका पैसा कुठून आणणार यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. हा राजकीय मुद्दा जरी असला तरी दुसरीकडे जर पाहिलं तर आता आगामी काळातल्या निवडणुका समोर ठेवून पालिका यंदा फुगीर बजेट देतील, कारण की पालिकेवर महापौर नाहीये, कोणी लोकप्रतिनिधी नाहीये, थेट राज्य शासन आणि आयुक्तांकडून हा संपूर्ण कारभार जो आहे सुरू आहे.
हो,
त्यातच जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे रस्ते सफाईचं काम सुरू केलेलं आहे आणि खड्डेमुक्त मुंबई हे करण्याचा प्रयत्न जो त्यांनी केलेला आहे, त्या अनुषंगाने पायाभूत सुविधा, मग त्यात स्वच्छता असेल, एकंदरीत आरोग्य सेवा असतील, खड्डेमुक्त रस्ते असतील आणि त्यात पुढे जाऊन बघितलं तर घनकचरा व्यवस्थापन या संपूर्ण पायाभूत सुविधांवर 52% बजेट जो आहे तो देण्यात येणार आहे.
ठीक आहे. हो हो,
आणि त्या पुढे जाऊन जर पाहिलं तर दुसरा मुद्दा महत्त्वाचा असतो तो म्हणजे मुंबईकरांच्या खिशाला कात्री लागणार की नाही.
बरं, ठीक आहे अजय, मुंबईकरांची उत्सुकता सुद्धा वाढलेली आहे.
तर.
खूप खूप धन्यवाद या अपडेटसाठी.